कुंभ राशीच्या जातकांसाठी 25 मार्च 2025 हा दिवस तुमच्या आयुष्यातील एक महत्त्वाचा टप्पा ठरणार आहे. 25 तारखेनंतर ग्रहांची स्थिती तुमच्या जीवनात मोठा बदल घडवून आणेल. शनी आणि गुरु ग्रहांची विशेष कृपा तुमच्यावर होणार असून तुम्हाला आर्थिक, कौटुंबिक, करिअर आणि वैयक्तिक जीवनातील अनेक सकारात्मक संधी मिळतील. चला या गोष्टी सविस्तर जाणून घेऊयात. नंबर 1 आहे आर्थिक भरभराट. चांगल्या संधी, लाभदायक गुंतवणूक आणि आर्थिक स्थिरता प्राप्त होईल. तुम्हाला एखादी जुनी गुंतवणूक परतफेड करेल, ज्यामुळे तुमच्या आर्थिक स्थितीत सुधारणा होईल. नवीन आर्थिक संधी मिळेल. विशेषतः व्यवसायात नवीन योजना सुरू करण्याचा विचार करत असाल तर ही वेळ तुमच्यासाठी अत्यंत अनुकूल आहे. पैशाशी संबंधित प्रलंबित कामे यशस्वी होतील. मोठी रक्कम मिळाल्याने तुम्हाला मानसिक समाधान मिळेल. आता यासाठी काही उपायही आहेत. शुक्र ग्रहाचा प्रभाव वाढवण्यासाठी शुक्रवारी लक्ष्मीपूजन करा. गाईला साखर आणि पाणी अर्पण करा. नंबर 2 आहे करिअरमधील प्रगती. कामाच्या ठिकाणी यश मिळेल. तुम्हाला नवीन नोकरी शोधत असाल तर उत्तम प्रस्ताव येतील. सध्याच्या नोकरीत तुमच्या मेहनतीचे चीज होईल. वरिष्ठ तुमच्या कामाचे कौतुक करतील आणि बढतीसाठी तुमचे नाव सुचवले जाईल. व्यावसायिकांसाठी नवीन करार मिळतील, जे भविष्यात खूप फायदेशीर ठरतील. काही कुंभ राशीच्या व्यक्तींना परदेशातून कामाची ऑफर मिळण्याची शक्यता आहे. व्यवसाय वाढवण्यासाठी तुम्हाला मोठी मदत मिळेल, जी तुम्हाला पुढे नेईल. नंबर 3 आहे कौटुंबिक जीवनातील आनंद. घरगुती जीवनात आनंददायक घटना घडतील. कौटुंबिक वाद संपतील. घरातील सदस्यांमध्ये एकमेकांविषयी प्रेम वाढेल. विवाहयोग्य व्यक्तींना विवाहाच्या संधी उपलब्ध होतील. घरात नवीन सदस्यांचे आगमन, बाळ किंवा नवा जोडधंदा होण्याची शक्यता आहे, ज्यामुळे घरात उत्साहाचे वातावरण असेल. घर खरेदी किंवा घर सजावटीच्या कामांना गतीही मिळेल. आता सावधगिरी कोणती बाळगायची? कौटुंबिक खर्चावर नियंत्रण ठेवा. अनावश्यक खर्च टाळा. घरात शांतता राखण्यासाठी सर्वांच्या मताचा आदर करा. नंबर 4 आहे आरोग्य आणि वैयक्तिक आयुष्य. 25 मार्च 2025 नंतर तुम्हाला शारीरिक आणि मानसिक ताजेतवानेपणा जाणवेल. आरोग्याच्या बाबतीत एखाद्या जुन्या समस्येवर कायमचा उपाय मिळेल. मित्रमंडळींमध्ये तुमचा आदर वाढेल. जुने मित्र संपर्कात येऊन तुम्हाला मदत करतील. तुमच्या आत्मविश्वासाने तुम्ही अनेक गोष्टी सहजपणे साध्य करू शकाल. रोज सकाळी सूर्याला पाणी अर्पण करा. ताजे अन्न खा आणि सात्विक अन्न खा. आता धक्का मात्र आनंददायक असेल, म्हणजेच मोठी खुशखबर. एखाद्या अचानक घडलेल्या घटनेमुळे तुम्हाला तुमच्या आयुष्याचा प्रवासच बदलून जाईल. एखाद्या बक्षिसासारखा किंवा नोकरीत प्रमोशनचा धक्का तुम्हाला आनंदाने भरून टाकेल. प्रवासातून किंवा एखाद्या चाचणीत यश मिळेल. तयार रहा, हा धक्का तुमच्या आयुष्यातील मोठ्या टप्प्याची सुरुवात असेल. त्यामुळे या आनंददायी बदलासाठी तुम्हाला सज्ज राहायला हवे.
कुंभ राशीच्या जातकांसाठी 2025मध्ये पुढे जाण्यासाठी काही महत्त्वाच्या पण छोट्याशा टिप्स. मित्रांनो, प्रयत्न आणि मेहनत करत राहा, कारण ग्रहस्थिती तुम्हाला पाठिंबा देत आहे. स्वतःवर विश्वास ठेवा आणि कोणत्याही मोठ्या संधीसाठी तात्काळ पाऊल उचला. दानधर्म, गरजूंना मदत करा, ज्यामुळे ग्रहांची अनुकूलता वाढेल. आणि शनीची कृपा मिळवण्यासाठी शनिवारच्या दिवशी काळ्या वस्त्राचे दान करा. 25 मार्च 2025 नंतरचा काळ कुंभ राशीच्या जातकांसाठी परिवर्तनात्मक ठरणार आहे. आर्थिक, करिअर, कौटुंबिक आणि आरोग्याच्या सर्व क्षेत्रांमध्ये तुम्हाला शुभ फलांची अनुभूती होईल. ध्येय आणि विश्वासाने पुढे जा, कारण तुमच्यासाठी हा काळ नवा अध्याय सुरू करणारा आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ.